लुसलुशीत जाळीदार आंबोळीचे 2-3 प्रकार कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. ही आंबोळी काळ्या वाटाण्याची उसळ किंवा चिकन मटण ह्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप अप्रतिम लागते ही आंबोळी. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. आंबोळी करायला एवढी छोटी 4 वाटी तांदूळ घ्यायचे, काठोकाठ भरून घेतले. 4 1 वाटी उडीद डाळ पाणी घालून धुवून घ्यायचं. उडीद डाळ जास्त धुवायची नाही, एका पाण्यामधूनच काढायचे. तांदूळ चांगले 3-4 पाण्यामधून काढायचं. 6-7 तास भिजत ठेवायचे. 3-4 पाण्यामधून तांदूळ धुवून काढले. अर्धा छोटा चमचा मेथी चांगली धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली, तीसुद्धा उडीद डाळीबरोबर आपल्याला वाटून घ्यायची आहे. आणि हे 2 टेबलस्पून पोहे ते नंतर वाटताना आपण पाण्यात भिजून घ्यायचे. आता हे डाळ, उडीद डाळ आणि मेथी 6-7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि नंतर मग मिक्सरला वाटून घ्यायचे. 7 तास झाले आहेत, तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता हे सगळे वाटून घ्यायचे. ही उडीद डाळ पण सुद्धा चांगलीच भिजलेली आहे, मेथी पण चांगली भिजली. हे पोहे फक्त आता धुवून घ्यायचे आणि तांदळामध्ये नाहीतर उडीद डाळीमध्ये कशामध्ये सुद्धा वाटले तरी सुद्धा चालतील. हे तांदूळ आणि उडीद डाळ वेगवेगळे वाटले तरी सुद्धा चालतील किंवा एकत्र वाटले तरी सुद्धा चालतील. आता हे पोहे भिजून घेऊया. तांदूळ वाटून घेते, याचे जर असे जाडसर वाटायचे. आता ह्यामध्ये हे पोहे घालायचे. पोहे चांगले धुवून भिजून घेतले. पोह्यामुळे आंबोळ्या एकदम सॉफ्ट होणार. थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे, थोडंसं घालायचं आहे. आता हे वाटून घेते. तांदूळ वाटून झालेत, एकदम बारीक नाही केले, थोडेसे रसरशीत केलेले आहेत. हे आता एका पातेल्यात काढून घेऊया. आता ही उडीद डाळ आणि ही मेथी, मेथीने सुद्धा आंबोळ्या फुलायला मदत होते. आंबोळीला थोडं पाणी घालायचं असतं वाटताना, इडलीला खूप कमी घालायला लागतं. आता हे एवढ्या पाण्यामध्येच वाटून घेते. उडीद डाळ पण वाटली आहे. उडीद डाळ तांदळापेक्षा थोडी अजून बारीक वाटली आहे. आता ही ह्यामध्ये मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे मिक्स करून झालं आहे. आता हे 5 मिनटं एकाच डायरेक्शनने ढवळून घ्यायचं आहे.
बॅटर हे एवढं अशा पद्धतीने पाहिजे. 7 ते 8 तास झाकून ठेवायचं. नंतर मग आंबोळ्या करायला घ्यायच्या. इथे आता पटकन ओल्या खोबऱ्याची चटणी करायची आहे. त्यासाठी अर्धा कप ओलं खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, लसूणपेक्षा अर्धा आलं, पाव चमचा साखर, 1 छोटा चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. आता हे सगळं मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. 2 मिरची, लसूण, आलं आणि खोबरं हे आधी वाटून घ्यायचं. खोबरं मिरची वाटून झालं आहे. आता ह्यामध्ये साखर घालायची, मीठ घालायचं आणि ही कोथिंबीर घालायची आणि वाटून घ्यायचं. चटणी दरदरीत वाटून झाली आहे. ह्यामध्ये पाणी नाही घातलं आहे. अशी पाणी न घालता आपण चटणी केली तर नंतर मग पाहिजे तेव्हा पाणी घालून आपण ॲड करू शकतो. आता ह्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. इथे मी हिरवे मटार घेतलेत. हे मी अर्धे बॉईल केले, म्हणजे पाणी उकळत ठेवलं आणि त्यानंतर मग पाणी उकळल्यानंतर हे मटार सोडले आणि मटार मग पाण्यावर वर आल्यानंतर मी ते काढून घेतले. म्हणजे हे अर्ध कच्चे शिजवले, ते मी इथे घेते. तर हे थोडे असे स्मॅश करून घेते. मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालेल, पण हे थोडे आहेत म्हणून मी असे स्मॅश करून घेते. ते अर्धे कच्चे शिजवलेले असेल तर मग ते आंबोळी करताना सुद्धा चांगले शिजले जाणार. मटार चांगले स्मॅश करून झालेत, आता बाजूला ठेवूया. इथे मी कांदा घेतला आहे, हा कट करून घ्यायचा आहे. ह्याचे गोल असे स्लायसेस करून घेतले. कांद्याचे स्लायसेस कट करून घेतलेत, मटार स्मॅश करून घेतलेत आणि इथे थोडे तीळ घ्यायचेत. मी रात्री पीठ भिजवलं होतं आणि आता सकाळ झाली आहे. सकाळी चांगले 7-8 तास झालेत, पीठ आलेलं आहे. हे बघा, चांगलं पीठ आलेलं आहे, पीठ येऊन गेलं आहे. हे थोडं असं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. 1 छोटा चमचा मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. इथे मी गॅसवर भिडं ठेवलं आहे, तुम्ही भिडं पॅन काहीही ठेवा. भिडं पण तापलं आहे. आता इथे तेल घालते आणि ह्या कांद्याने तेल लावून घेते. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आहे. हे बॅटर आहे, तर बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, एकदम 1 चमचा. मिक्स करायचं. बॅटर असं पाहिजे की भिड्यावर सोडताना असं इझिली पडलं पाहिजे. अशा पद्धतीने बॅटर आपल्याला करायचं आहे. हे मी पेल्यामध्ये घेते, पेल्यामधून किंवा चमच्यामधून घेतलं तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आहे.
झाकण लावायचं. 2 मिनटं वाफेवर शिजू द्यायचं. उघडून बघूया. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. हा बघा, जाळी पण चांगली आली आहे. आता आपण दुसरा करून घेऊया. तेल घालायचं. आता ह्यामध्ये हा कापलेला कांदा घालायचा आहे. हे मटार मी स्मॅश केले होते ते घालायचे. आपल्याला कुठल्या दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील त्या घातल्या तरीसुद्धा चालेल. यावर मिरी पावडर घालायची, लाल मिरची पावडर थोडी घालायची, तीळ घालायचे. इथे वरून तेल सोडायचं आहे. इथे मी मिक्स हर्ब घालते आणि ऑरिगॅनो आणि चाट मसाला थोडा घालायचा आहे, त्याने टेस्ट चांगली येणार. हिरवी मिरची क्रश करून घालायची असेल तरीसुद्धा चालेल. मी लाल मिरची पावडर घातली आहे. हे थोडी असं प्रेस करायचं, परतल्यानंतर ते निघणार नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवली आहे. आता हे परतून घ्यायचं. ही आंबोळी आपली झालेली आहे. व्हेजिटेबल भाज्या घालून हे काढून घेते. अशा पद्धतीने आंबोळी केली तर आपल्याला दुसरी कुठली भाजी घ्यायची गरज नाही, फक्त चटणीबरोबर सुद्धा चांगली लागेल. काढून घेते. आता हे शेवटचं जरासंच राहिलं आहे. पावडर, लाल मिरची powder, chaat masala, mix herb, oregano, तेल लावायचं आहे. यामध्ये तुम्ही चीज वगैरे सुद्धा टाकू शकता. तर इथे यावर चीज घालू शकता तुम्ही. लहान मुलांना खूप आवडेल अशा पद्धतीने तुम्ही केलं आणि टिफिनमध्ये वगैरे दिलं ना तरीसुद्धा मुलं आवडीने खातील. हे आंबोळीचा पिझ्झा तयार झाला. आता असं तुम्ही मुलांना शाळेत टिफिनमध्ये देऊ शकता. ऑफिसमध्ये जाणाऱ्यांसाठी सकाळी नाश्ता म्हणून टिफिनमध्ये देऊ शकतो. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता आंबोळी तयार झाली आहे. ही काळ्या वाटाण्याची उसळ चिकन मटन कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी चहासोबत सुद्धा खाऊ शकता. ही मटार कांदा घालून बनवली आहे. अशी बनवली तर फक्त चटणीसोबत अप्रतिम लागते. या आंबोळीमध्ये चीज ॲड केलं आहे. लहान मुलं आवडीने खातील. याला आपण आंबोळी पिझ्झासुद्धा म्हणू शकतो.
सोबत खोबऱ्याची चटणी. ही चटणी आणि केचप बरोबर छान लागेल. अशी आंबोळी नाश्त्यासाठी चांगली आहे. ही तुम्ही मुलांना टिफिनमध्ये किंवा ऑफिसमध्ये ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.